ते पाहू शकता तुम्ही, सफरचंदांच्या शेतामध्ये आलेलो आहे आपण. तर आपण चाललो आता रस्त्यावरती सफरचंद शेतातून. हे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे सफरचंदांचा मळा. तर आपला टॉपिक एकच आहे भाऊ, सफरचंद. मला रात्री एक कमेंट आली ती भाऊ, कमेंट, भाऊ तू एकच एक व्हिडिओ टाकतो, कारण भाई टॉपिक एकच आहे ना आपला जो सफरचंदाचा, आणि बाकी चिल्लर भेटलं तर आपण दुसरी माहिती देतो जाता आता, असं थोडी आहे. तर मला रात्री एका कमेंटने म्हटलं की भाऊ तुम्ही एकच एक व्हिडिओ, एकच एक बारंबार तोच तो तोच तो सफरचंद सफरचंद हिरवी झाले, सफरचंद नव्हते. मग तुम्हाला काय सांगू मित्रांनो, सांगा तुम्ही. आता बघा, त्याच्या खोळ पण दाखवलं, त्याची पण माहिती दिलं आहे, झाडं पण दाखवली, हाईट पण दाखवली, सांगितली सरस. त्याच्यावरतीच आपला व्हिडिओ आहे भाऊ.